सुविधा आहे, आम्ही ते त्यांना द्यायचा प्रयत्न करतोय. हे रस्ते आणि हे मी खरं सांगतोय, जर देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा एकनाथ शिंदे साहेब असेल किंवा महानगरपालिकेचे कुठले अधिकारी तुमचे ओळखीचे असतील तर त्यांना विचारून घ्या की जेवढे मुंबईचे रस्ते आहेत ते कंपल्सरी सिमेंट रोड करायचे, करायचे म्हणजे करायचेच आहेत. जर ठरवलं की आम्हाला हे नाही करायचं तरी चालणार नाही. फक्त रस्त्याचे काम चालू असणार. आज बरेच हॉस्पिटल बनून रेडी आहे, परंतु आता मला असं वाटतं की महानगरपालिकेची वाट बघता निवडणूकची आणि तेव्हा उद्घाटन करतील. गेल्या दोन दिवसाआधी काजूपाडामध्ये एक शाळेमध्ये, महानगरपालिकेची शाळा आहे, त्या शाळेचे अधिकारी लोक मध्ये कोण असतील मला माहीत नाही, त्या शाळेच्या कॅम्पसमध्ये.